पुढच्या बातमीकडे. पराभवानंतर छगन भुजबळांनी प्रथमच प्रतिक्रिया दिलेली आहे. इतके दिवस छगन भुजबळ कुठे आहेत अशी चर्चा होती, मात्र त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. काय प्रतिक्रिया आहे पाहूया.
जे जिंकतात ते त्यांना बोलण्याचं स्वातंत्र्य अधिक आहे, मान्य आहे, त्यांना हेही सांगायचं आहे. पण गेली वीस वर्ष तर मी जिंकत आलो, मी वीस वर्ष झाले मी शिवसेना सोडलेली आहे.
सर, हिंदी में.
आणि वीस वर्षामध्ये अनेक वेळा जे आहे त्याच्या शिवसेना जे आहे पराभूत सुद्धा झाली. आज शिव- शिवसेना अ, विजयी झाली, पुढच्या वेळेला आणखीन काहीतरी नवीन होईल. मेसेज एवढाच आहे की निवडणुकीमध्ये हार जीत होत असते. अनेक लोक मोठे मोठे दिग्गज जे आहेत निवडणुकांमध्ये हारले आणि परत उभे सुद्धा राहिले. आता सत्तेवर आलेला भाजप जो पक्ष जो आहे हा अनेक वेळा निवडणुकीमध्ये त्यांनी हार पत्करलेली आहे आणि मजबूतीनं परत ते उभे राहिले, म्हणून आज परत सत्तेत आलेला आहे. सगळ्यांनी काम करायला पाहिजे.
वळतोय पुढच्या बातमीकडे. मुंबईतल्या कॅम्पाकोला इमारत प्रकरणी भाजपच्या शिष्ट